बायको खांद्यावर घेऊ का?
आई बाबाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बाबाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बाबाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बाबाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बापाच्या गळ्याले दोर लावणं आणि बायको खांद्यावर घेणं हे पापाचे काम आहे.
आहे की नाही मामाजी?
एवढं एवढं पाप नको करू.
नाही नाही, मी करत नाही, पण मी समोर काय म्हणतो?
सांगा, सांगा.
ऐका ऐका. आई बाप देवच आहेत, आई बाप देवच आहेत, त्यांची ओळख झाल्यावर रात्र दिवस सेवा करे पुंडलिक घरी आल्यावर.
आई बाप देवच आहे, यांची ओळख झाल्यावर रात्र दिवस सेवा करे पुंडलिक घरी आल्या.
आई बापाला मी माझ्या उपवासी ठेवू का? आई बापाला मी माझ्या उपवासी ठेवू का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का?
ओ आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का?
मामाजी,
मी तुम्हाला याचा अर्थ परिपूर्ण समजावून सांगतो.
हो, याचा अर्थ मला सांगा.
हो.
पण माझे वस्ताद काय म्हणतात?
काय म्हणतात?
आमच्या गुरुजी काय म्हणतात ऐका. पुंडलिकाची भक्ती पाहून, पुंडलिकाची भक्ती पाहून पांडुरंग धावून आले. पुंडलिकाने वीट फेकली, विटेवर उभे झाले.
ओ पुंडलिकाची भक्ती पाहून पांडुरंग धावून आले. पुंडलिकाने वीट फेकली, विटेवर उभे झाले.
कवी मोरे सरमध्ये आधार देऊ का? कवी मोरे म्हणे आधार देऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का?
आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? आई बापाच्या गळ्याला मी दोर लावू का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकासारखी बायको खांद्यावर घेऊ का?
सांगा मामाजी, माझी काही गलती आहे का?
आई बापाच्या गळ्याला दोर लावू का? पुंडलिका सारखी बायको खांद्यावर घेऊ का? पुंडलिकानं माय बापाच्या गळ्याले दोर बांधला आणि बायकोला खांद्यावर घेतली, हे कुठं पाहिलं?
फोटोमध्ये.
हा, चित्र पाहिलं. चित्रकारानं हे चित्र असं काहून काढलं? कोणीतरी बायको खांद्यावर घेईल का?
नाही.
डोक्यावर घेईल का?
नाही.
कदाचित कोणतं साधन नसलं तर बाईला पाठीवर उचलल.
हो.
पण खांद्यावर डोक्यावर नाही घेणार. पण त्या चित्रकारानं हे चित्र काढलं, याचं कारण काय?
सांगा मामाजी.
मी तुम्हाला सांगतो, याचं कारण तसं आहे. काही काही मुलाचं लग्न झाल्याच्या बाद संपूर्ण बायकोच्या कब्जामध्ये चालले जातात.
बरोबर आहे जी.
मग बायकोनं म्हणलं का तुझ्या मायबापाला जेवायचं द्यायचं नाही, उपाशी ठेवतील. तुझ्या मायबापाला हाकल, हाकलून देतील. तुझ्या मायबापाला मार, लातावरी मारतील. तुझ्या मायबापाचा जीव घे. तर काही काही लोक स्वतःच्या मायबापाचा जीवही घेतला काही लोकांनी. म्हणजे तो पोरगा बायको म्हणन तसा करन.
बरोबर आहे.
आहे का नाही? म्हणजे संपूर्ण बायकोच्या कब्जामध्ये गेला.
गेला, गेला.
मग बायकोच्या कब्जात गेलेला मुलगा, त्याच्या खांद्यावर त्याची बायको बसली का नाही बसली?
बसली बाबाजी.
त्याच्या खांद्यावर नाही, डोक्यावर बायको बसली.
हो जी, हो, खरी गोष्ट.
बसली ना?
हो.
हा, त्याचा अर्थ असा. मला हे सांगा, पुंडलिकानं आपल्या आईबापाचा खूप तिरस्कार केला, खूप त्रास दिला, खूप गती केल्या. पण काही काही लोकांना काय म्हटलं, अरे म्हणे, या कलियुगात खरे देव म्हणजे मायबाप आहे, मायबाप आहे. आणि लमचा हा कुंडलिक मायबापाला खूप मारते, त्रास देते. त्याले असं वाटलं का लोक म्हणते हे खोटं नाहीये, खरं आहे, खरं आहे. खरे देव बोलणारे चालणारे तर मायबापच आहे, आपण त्याच्यापासून जन्म घेतला, तर आपणच त्याला लाथा मारणं हे बेकार आहे, पाप घेणं आहे. म्हणून त्याच्या मनावर परिणाम झाला. एक दिवस रात्री काय केलं, बापाला आणि आईला आपल्या जवळ बसवलं. बापाचं डोकं एका मांडीवर घेतलं, मायचं डोकं एका मांडीवर घेतलं, दोघाचे डोकं दाबायला बसला. तिकडे पांडुरंगाला मोठा आनंद झाला. वा, माझा पुंडलिक भक्त बिघडला होता आणि कसा सुधारला, वा सुधारला, मायबापाची सेवा करून राहिला. खुशी खुशीनं पांडुरंग आला भेट घ्यासाठी.
आणि पुंडलिकाच्या झोपडीच्या बाहेर काय म्हणते पांडुरंग? अरे पुंडलिका, अरे मी पांडुरंग आलो तुया भेटीसाठी, भेटण्याकरता घराच्या बाहेर ये. पुंडलिक म्हणते, मी कोणता पांडुरंग होय तुले ओळखत नाही. अरे अरे माई, मला भेटण्याकरता कितीतरी लोक तपश्चर्या करतात रे, तरी मी त्याले भेट नाही देत. आणि मी स्वतः तुझ्या घरी आलो, घराच्या बाजूला आलो, तू मला भेटून नाही राहिला. म्हणते, नाही, मी मायबापाची सेवा केल्याशिवाय तुला भेटू शकत नाही. बरं ठीक आहे, सेवा कर, मग मी कुठं उभं राहू? म्हणे, थांब, तुला मी जागा देतो. धरली वीट न फेकली. म्हणे, या विटेवर उभा राह, विटेच्या खाली उतरायचं नाही आणि कुठं जायचं नाही. पुंडलिकानं गोष्टी गोष्टीमध्ये त्याला घेरलं, बांधलं. पुंडलिकानं विचार केला, मी जर याले भेटायला गेलो तर ह्या पंढरपुरातून उठून परत नाही, ह्या पडायला नाही पाहिजे, ह्या पंढरपुरातच राहायला पाहिजे. म्हणून पुंडलिक काही त्याले भेटायला गेला नाही आणि पुंडलिक झाला गायब. तेव्हापासून तो पंढरीचा पांडुरंग त्या विटेवर उभा आहे आणि त्याच ठिकाणी पांडुरंगाचं मंदिर बनलं पंढरपुरात.
बरोबर आहे मामाची गोष्ट.
असं आहे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हा?
समजाव तुझ्या पोरीला काम देतं.
समजवतो, समजवतो, थांबा, फिकर नका बाई.
जी बाबा.
आता बोल माय बरोबर. मा जवायला तुनं वाईट म्हटलंस ना, एवढा मोठा सुंदर माणूस, ज्ञानी ध्यानी माणूस, हा? वाईट माणूस असं ज्ञान कधी शिकवू शकते का? असं ज्ञान नाही शिकवू शकत. मा जवाई सुंदर आहे, मी ओळखलं आहे, तरी पण काय हरकत नाही मा, तुला त्याला ओळखलं नाही, काय हरकत नाही. बाई, मी तुला दोन गोष्टी सांगतो, ऐकून घ्या. पोरीला मान, सन्मान आणि इज्जत हे बापाच्या घरी मिळत नाही. बाप गरीब असो चाहे श्रीमंत असो, बापाच्या घरी राहिल्यानं पोरीले इज्जत मिळत नाही. तू जर माया घरी राहिली, या बाया का म्हणन, एवढा मोठा सुंदर त्या पोरीचा नवरा आहे हो बाई हो, खूपच सुंदर आहे. आणि त्या चांगल्या नवऱ्याला सोडून हे पोरगी बापाच्या छातीवर बसली. का म्हणते ना बाया? छातीवर बसून खाऊन राहिली. लोक का म्हणन, सांगते मोठ्या नाकानं, एवढा चांगला जवाई सोडला आणि त्या पोरीला आपल्या घरी आणून ठेवली. भेटली का तुला इज्जत? केली का तू इज्जत कोणी? आणि पतीच्या फायद्याची पतीची जेव्हा तू सेवा करशील ना, लोक का म्हणन, वा काय सुंदर मोठी पोरगी आहे का, मोठ्या लोकांची पोरगी आणि त्या गरीब नवऱ्याची सेवा करून राहिली बिचारी, गरीब माणसाची, गरीब माणसाची रात दिवस सेवा करून राहिली, वा किती सुंदर पोरगी आहे. इज्जत कुठं भेटली? पतीच्या.
तिथंच इज्जत आहे मा. पतीच्या घरी इज्जत आहे, मायबापाच्या घरी इज्जत नाही. दुसरी गोष्ट तुला सांग, हर कोणी मायबाप आपल्या पोरीला हाकलणार नाही. जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत पोरी पोरीले पोसून घेतील. एका भाकरीतून अर्धी भाकर पोरीले चारतील, अर्धी भाकर खातील, हाकलणार नाही मा. पण एकदा मायबाप मेल्याच्या बाद तुझा भाऊ तुला एक लात मारल आणि घराच्या बाहेर काढल. मा पोरगा, मी तर बाहेर नाही येणार, मेल्याच्या बादची गोष्ट. जर तुले लात मारून घराच्या बाहेर काढलं, काही काही भाऊ लोक बहिणीचा हिस्सा नाही, हिने हिस्सा नाही घेतला पाहिजे बापाचा, बापाच्या प्रॉपर्टीचा, म्हणून बहिणीले कापून बी टाकतेत, मारून बी टाकतेत आणि मर्डर करून फेकून देते. किती भावानं बहिणीचे खून केले आणि जर मा पोरानं तुवा खून केला, तुवा मर्डर केला, या तुझ्या पोराचा का होईल? का भरोसा भावाचा? बहिणीला मारतील नाही म्हणून रोजचे कांड होऊन राहिले बाई, खतम करून राहिले बाई. स्वतः डोळ्यानं पाहिलेली गोष्ट आहे बाई, खोटं नाही बोलणार बाई. हे म्हातारे मायबाप याचा किती वेळ राहिला, किती दिवस राहिली? एकच दिवस, एकच दिवस राहिला मा. अरे बालपण गेलं, तरुणपणही गेलं आणि आता म्हातारपण आलं, एकच दिवस. हे म्हातारे मायबाप आज नाही उद्या मरणार आहे मा, वर्षात, 2 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात. आणि या म्हाताऱ्या मायबापाची जर तुम्ही सेवा केली मा, सेवा केली, जशी तुम्ही स्वतःच्या लेकराची सेवा करता अशी आपल्या लेकरासारखी जर त्या सासू सासऱ्याची सेवा केली, मरता मरता आशीर्वाद देतील मा. जा, परमेश्वर तुमचं भलं करो, सुखी राहा. त्याचा तो आशीर्वाद तुझ्या पोराच्या कामी येईल, तुझ्या कामी येईल, तू काही बिघडणार नाही मा, काय बिघडणार नाही बाई. आशीर्वाद हा सेवा केल्याशिवाय भेटत नाही मा. तुम्ही लाखो करोडो रुपये घेऊन जा कोण्या दुकानात, तरी कोण्या दुकानात आशीर्वाद नाही मिळत बेटा. हे सेवा करावं लागते, सेवा. कोण्या एखाद्या देवाची आपण पूजा करतो, रात दिवस भक्ती करतो, तेव्हा तो काही वर्षाच्या बाद तो देव तुम्हाला प्रसन्न होते. अशी हे सेवा आहे. सेवा केल्याशिवाय आशीर्वाद नाही मिळत मा, आशीर्वाद नाही मिळत. आणि आशीर्वाद अशी एक पुंजी आहे, अशी एक पुंजी आहे, हे सगळ्याच्या नशिबात नाही आहे. अरे ज्याले न सासू सासरे आहे ते सेवा करू शकते, पण कोणा कोणाला सासू सासरेच नाही आहे तर त्याच्या नशिबात सेवा आहे का? नाही आहे, त्याच्या नशिबात सेवा नाही. मा, हे पुंजी मोठी, हे पुंजी खूप महत्वाची आहे. आणि हे पुंजी सोडा नको, तुम्ही सोडा नको.
बाई, जर तुम्ही त्याची सेवा नाही केली, त्याला लातानं मारल्या, दुःख दिल्या, उपाशी ठेवलं, मरता मरता श्राप देतील, तुमचा सत्यानाश हो. आणि एवढा जर शब्द त्याच्या तोंडातून निघाला, किती जीवनभर तुम्ही पैसा कमवा तरी तुमचा सत्यानाशच आहे. हे शब्द कधी खाली जाणार नाही, कधी खाली जाणार नाही. म्हणून मा, हे परिस्थिती नको येऊ द्या, नको येऊ द्या. मला हे सांगा, हे शरीर माणसाचं तुमचं किती सुंदर आहे. मग सुंदर आहे, हे कोण्या कामाचं शरीर? हे तर मातीमध्ये जाणार आहे. अरे जिवंतपणी याले घासा, या शरीराकडून काम घ्या. हे नाशिवंत शरीर आहे, हे तुम्हाला धोका देणार आहे आज नाही उद्या, आणि हे तुम्हाला सोडून जाणार आहे. मग हे शरीर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत याच्याशी काम घ्या मा, चांगलं काम घ्या मा, वाईट काम घेऊ नका. ह्या शरीरापासून शरीराले वाईट कामात नका लावा. बेटा, आज तुझे मायबाप म्हातारे आहे, मी जर भीक मागितली तुझ्या मायबापानं, तुझ्या स्वतःच्या मायबापानं मी जर भीक मागायला गेलो, तुला चांगलं वाटेल का?
नाही बाबा.
मी जर उपाशीनं उपासानं रडलो, तू हसशील का? का रडशील? मग मात न त्याच्यामध्ये कोणता फरक आहे? जोपर्यंत पोरीचं लग्न व्हायचं राहते तोपर्यंत जन्म देणारे मायबाप पोरीचे, आणि एकदा पोरीचं लग्न झाल्याच्या बाद ते आपल्या घरी गेली का मायबाप कोण बनते? सासू सासरा.
हो बाबा.
सासूले का म्हणता?
आई.
सासऱ्याले का म्हणता?
बाबा.
मग मायबाप कोण झाले? ते झाले ना. आम्ही मायबाप नाही, ते मायबाप आहे. आज नाही उद्या तुम्ही म्हातारे व्हाल ना, मग उद्या तुमच्या पोरानं तुम्हाला लाथ मारून घराच्या बाहेर काढलं तर काय वाटत? काय वाटत? परिस्थिती सगळ्यावर येणार आहे. ते म्हातारे आज आहे, उद्या तुम्ही म्हातारे व्हाल. तुम्ही चांगलं काम केलं, तुमच्या लेकराला आशीर्वाद मिळत, तुमचे लेकरं इंजिनियर डॉक्टर बनतील, तुमची सेवा करल मा. आणि तुम्ही जर वाईट काम केलं तर तो तुमचे लेकरं वाईट निघतील आज नाही उद्या. म्हणून असं नाही करा. हा, सेवा करशील मा?
बाबा.
हा.
जशी मी तुमची सेवा करते ना बाबा, तशीच मी माझ्या सासू सासऱ्यांची सेवा करणार बाबा.
हा. कर मा, हे वेळ तुला कधी येणार नाही.
हो बाबा.
ह्या मोका आहे, आशीर्वाद घ्यायचा, आशीर्वाद घ्या. आशीर्वाद कुठंच नाही मिळणार.
जी बाबा.
सेवा कर, चिंता नको करू. असं समज का तो एक पोरगा आहे ना, सासरा ही तोच पोरगा आहे, सासू ही तीच पोरगी आहे. त्याले मामाजी नाही, त्याले म्हणायचं का तुम्ही माई लेकरं आहा, माई सासू सासरे नाही आहा. एवढा शब्द जर सासू सासऱ्याला म्हटला ना मा तुनं, धडधडा रडतीन ते सासू सासरे तुझ्यासाठी. का काय सून आहे माईवाली.
जावाई.
बोला मामाजी.
मा पोरीकडून माफी मागतो मी.
नाही नाही, माफी मागायची गरज नाही.
चुकलं माझ्या मुलीचं.
आता तुझ्या लक्षात आला मामाजी, तुम्ही सांगितलं ना समजावून.
आलं ना?
हो.
घेऊन जा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, हो.
स्वर्गीय श्रावणजी गायधने, माजी सरपंच आणि स्वर्गीय रामाजी कातोरे शाहीर यांचे स्मृतिनिमित्त वसंत श्रावणजी गायधने यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य आपण
हा, श्री मान्यवर पुरुषोत्तमजी इंगोले, राहणार नवरगाव, यांच्याकडून 200 रुपये सप्रेम भेट, तसंच सदस्य प्रणाम, धन्यवाद.
चाल वेदू, अरे काय लक्षात आला का तुझ्या?
पहिले दोन थापडा मारून सरळ करायला पाहिजे होता.
तू का पागल झालीस का? अरे मारल्यानं कुठे जिंदगी होईल का? मारल्यानं संसार चालल? मारल्यानं कोणत्याच गोष्टी होणार नाही वेदू. अगं हे रात्र झाली, उजवड होणार आहे. आणि माणसाच्या जीवनात, माणसाच्या संसारात सुख आलं तर दुःख येणार आहे.
कारभारी, मी सुखाचा संसार सोडून कोणत्या मार्गाला निघाली होती, पण आता मी नशी नाही वागणार हो.
चल, झाली तुझी चूक लक्षात आली ना? चल जाऊ आपण आपल्या घरी. अरे सुखी माझे घर, सुखी संसार, सुखी माझे घर, सुखी संसार.
सुखी माझे घर, सुखी संसार, सुखी माझे घर, सुखी संसार.
मला नाही आता नारी कशाची कर, मला नाही आता नारी कशाची फिकर. सुखी माझे घर, सुखी संसार, सुखी माझे घर, सुखी संसार.
मला नाही आता नारी कशाची फिकर, मला नाही आता नारी कशाची फिकर. सुखी माझे घर, सुखी संसार, सुखी माझे घर, सुखी संसार.
आई ग!
अहो, कोण काय झाला?
अहो, हा मुतला ना बा.
हा, चल डायपर लाव, चल डायपर चेंज कर, चल हो लवकर.